नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. मित्रांनो, आपण भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपले आभारी. आणि मित्रांनो, दररोज राजकारणात काही ना काहीतरी नवीन घडत आहे. दररोज कोणाला तरी बोलण्याची खाज सुटते आहे. दररोज त्यांच्या बोलण्याची जनतेला लाज वाटते आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एकदा अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अक्षरशः आमदारांची लाज काढली. लाज. काय म्हणाले मुख्यमंत्री साहेब? ते लोक म्हणतात आमदार माजलेत, आमदार माजलेत, आमदारांचा माज, बोलण्याची खाज आणि जनतेला वाटती लाज की हे आमचे लोकप्रतिनिधी आहेत म्हणून. मित्रांनो, काय म्हणाले गोपीचंद पडळकर? अत्यंत आजपर्यंत आम्ही चाळीस वर्षापासून आम्ही राजकारण पाहतो आणि मित्रांनो, एवढी खालच्या थराची भाषा अक्षरशः आई वडिलांपर्यंत जाऊन एकदम खालच्या स्तर त्यांनी जे जयंत पाटला विषय वापरले त्याचे महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेला ते काही आवडलेलं नाही मित्रांनो. आणि याविषयी शरद पवार साहेबांना फोन करावा लागला देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की हे बोलणं चुकीचं आहे. जर मोठं व्हायचं असेल, मोठं राजकारण करायचं असेल, मोठा नेता बनायचा असेल तर अशी बोलणे टाळली पाहिजेत, अशी मनातली खदखद व्यक्त केली शरद पवार साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ. फडणवीस साहेबांनी लगेच सांगितलं की याचं बिलकुल समर्थन करता येत नाही. त्यांनी ताबडतोब गोपीचंद पडळकरचे कान टोचले की सांगितलं की ही भाषा महाराष्ट्र खपवून घेऊ शकत नाही.
पण मुख्यमंत्री साहेब ही एवढ्यावरच भागणार नाही, याच्यासाठी काहीतरी कठोर निर्णय, याच्यासाठी काहीतरी आचारसंहिता, काय बोलावं आमदारांनी, म्हणजे यापुढे तुम्हाला आमदार माजलेत हे म्हणायची पाळी येणार नाही. आमदारांना माज काय येतो? सांभाळलेले गुत्तेदार, हुजरीगिरी करणारी कार्यकर्त्यांची फौज, विजय असोच्या घोषणा देणारे कार्यकर्ते. तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, अजितदादांनी काल नागपूरमध्ये अक्षरशः तंबी दिलेली आहे. ती तंबी कुणाला दिली आहे? ती तंबी दिली त्यांनी त्यांच्याच पक्षातल्या काही मंत्र्यांना. ते त्यांनी सांगितलं की तिथला मंत्री जो पालकमंत्री नेमलेला आहे तो जिल्ह्याच्या ठिकाणी जात नाही. पालकमंत्री झाल्यानंतर तिथल्या जिल्हाध्यक्षांना फोन सुद्धा करत नाही, बोलत नाही, विचारायला तयार नाही, कारण मी मंत्री आहे आणि हे चालणार नाही. बहुतेक आमचा अंदाजा असा आहे की त्यांच्या टार्गेटवर छगन भुजबळ साहेब आहेत, कारण ज्या छगन भुजबळांनी आता डायरेक्ट शरद पवार अटॅक करायला सुरुवात केलेली मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं आहे की छगन भुजबळ साहेब आता डायरेक्ट पवार साहेबांच्या कार्यकर्त्यावर त्यांनी आरोप केला की जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये जी दगडफेक झाली ती दगडफेक करण्यामागे पवार साहेबांचे आमदारांचा हात आहे. त्यांनी पवार साहेबांचं फक्त नाव घेतलं की पवार साहेबांचा आमदार, पण कोण आमदार हे नाही सांगितलं. आणि आता त्यांनी बाजू सावरलेली आहे. आता ते सांगतात की मी पवार साहेबांनी दगडफेक करायला लावली असं नाही म्हणालो, तर त्यांच्या आमदार त्या ठिकाणी होते असंच मी म्हणालो. मित्रांनो, छगन भुजबळ साहेब नाराज आहेत का? छगन भुजबळांना कुठंतरी आरक्षणाचं कवचाची आता गरज आहे का? लक्षात घ्या मित्रांनो, आता पुन्हा अंजली ते दमानिया छगन भुजबळावर त्यांनी आरोप सुरू केलेले आहेत की पुन्हा एकदा त्यांना तुरुंगाची हवा खावा लागेल का काय, अशी शंका आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे तसं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? का कुठेतरी ते वातावरण तयार होऊ नये म्हणून छगन भुजबळ आक्रमक झालेले आहेत का? मित्रांनो, मला महत्वाची गोष्ट काल जी जाणवली की अजितदादांनी जी तंबी दिलेली आहे की जर तुम्हाला इतर कामं करायची असतील तर खुर्च्या खाली करा, जो काम करणार आहे त्याला संधी द्या आणि ज्याला इतर कामं जास्त करायचे त्यांनी मंत्रीपद खाली करावं, अशी जाहीर तंबी अजितदादांनी दिलेली आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही गोष्ट अत्यंत बरोबर आहे मित्रांनो, की त्यांचे अनेक मंत्री त्यांचे अनेक मंत्री जिथल्या पालकमंत्री म्हणून ज्यांना नेमलंय त्या ठिकाणी जायला त्यांची मला दूरवरचं पालकमंत्रीपद का दिलं ही नाराजी आहे, म्हणून ते त्या ठिकाणी जात नाही, म्हणून तिथल्या विकासाच्या कामाला खीळ बसती आहे. आज महाराष्ट्रातला शेतकरी परेशान आहे मित्रांनो, शेतकऱ्याच्या तोंडचा घास निघालेला आहे, अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे. आज शेतकऱ्यासमोर एकच आशा आहे, ती म्हणजे काहीतरी सरकारनं त्यांना मदत केली पाहिजे. आता हे एवढे प्रश्न आवास उभे असताना हा त्याचा बाप काढतो. महाराष्ट्रातल्या जनतेला हे आवडलेलं नाहीये, म्हणून मी माझा टायटल दिलेलं आहे की आमदार आमदार माजलेत का असं एक दिवशी मुख्यमंत्री साहेब म्हणाले. आता मुख्यमंत्री साहेब खरंच वाटायला लागलेलं आहे की आमदार हे माजलेले आहे, कारण आमदारांची भाषा, आमदारांची मगरुरी कोणत्या थराला गेलेली आहे, ज्या पद्धतीने त्यांची एपा पडळकर हे काही आज वादग्रस्त झालेले नाहीत, वारंवार पडळकरांना तंबी देण्यात आलेली आहे. वाड वारंवार जवळपास तिसरी वेळ आहे की मुख्यमंत्र्यांनी पडळकरांचे कान टोचलेले आहेत. एकदा तर त्यांनी सुप्रियाताई सुळेंना जातीवादावर बोलले होते की नवरा ब्राह्मण काय सासू ख्रिश्चन काय बरंच काही, म्हणजे जातीवाद एवढा नसा नसात भिनलेला आहे मित्रांनो. कदाचित हा महाराष्ट्रातला फोफवणारा जातीवाद, आरक्षणाच्या माध्यमातून होत असलेल्या आत्महत्या आणि प्रत्येक जात उठतीये आम्हाला आरक्षण द्या, प्रत्येक जातीतले नेते तयार होत आहेत, प्रत्येक जातीतले वाचाळवीर तयार होत आहेत आणि महाराष्ट्राचं वातावरण कुल्लशित करण्याचं काम, महाराष्ट्रातली शांतता भंग करण्याचं काम काही तथाकथित आमदार मंडळी करते. म्हणून मुख्यमंत्र्यांना म्हणावं लागलं का की आमदार माजलेत म्हणून. मित्रांनो, ही चिंतनाची बाब आहे, कारण आज महाराष्ट्र ज्या संकटाच्या समोर उभा आहे त्या संकटाकडे दुर्लक्ष होऊन कुठंतरी एकमेकावरचे आरोप, एकमेकाच्या जातीचा घेत असलेला कैवारीपणा आणि एकमेकाबद्दल असलेले मनामध्ये मनभेद. सुप्रियाताई सुळेंनी काल स्पष्ट सांगितलं की मतभेद असू द्या, मतभेद असणं हे लोकशाहीचं लक्षण आहे, हे लोकशाहीचं लक्षण आहे, पण मनभेद नको आहे.
आपण मार्क दिले पाहिजे जयंतराव पाटील साहेब. एवढं बोलूनही जयंतराव पाटलांनी एकच शब्द वापरला, नो कॉमेंट्स. मित्रांनो, याला म्हणतात संयम. म्हणून राजकारणामध्ये संयम फार महत्वाचा आहे. राजकारणामध्ये मितभाषीपणा, ज्या ठिकाणी बोलायचंय त्यावेळेस ते नक्कीच बोललं पाहिजे, पण ज्या ठिकाणी संयम पाहिजे त्या ठिकाणी संयम सुटायला नको आहे. आम्ही अनेक नेते बघितलेत मित्रांनो, शिवराज पाटलांपासून, विलासराव देशमुखांपासून, निलंग शिवाजीराव पाटील निलंगेकरांपासून आम्ही असे कितीतरी नेते जवळून पाहिलेत की की जे कधी आनंदानं हुरळून गेले नाहीत आणि जे कधी दुःखानं खचून गेले नाहीत आणि जे कधी विरोधकांच्या मारानं डगमगले नाहीत. मित्रांनो, आजचं जे महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे, आजचं जे महाराष्ट्राचं राजकारण काय झालंय, आत्महत्यांचं मॅरेथॉन सुरू झालंय. ओबीसीच्या माल मुलांना आत्महत्या केली, दुसऱ्या दिवशी मराठा समाजाचा आत्महत्या करतो की पुन्हा त्याच्यानंतर ओबीसीचा आत्महत्या करतो. हे आत्महत्यांचं मॅरेथॉन कधी थांबणार आहे? हात जोडून सर्व समाजाच्या नेत्यांना विनंती की बाबांनो, समाजा समाजामध्ये विष पेरण्याचं काम तुम्ही करू नका. आजपर्यंत जे कधीही या महाराष्ट्रात घडलं नाही ते घडू देऊ नका. आज सगळ्यांचं लक्ष आणि फोकस एकाच गोष्टीकडे राहिलं पाहिजे आणि ते म्हणजे शेतकऱ्यांकडे. पाहिले तुम्ही शेतात कसा चिखल झालेला आहे, अनेकांची स्वप्न भंग झालेली आहेत, अनेकांनी नंतर आता ह्या मे मध्ये ह्या दिवाळीनंतर मुलीचे लग्न काढलेले आहेत, अनेकांच्या सोयरी जमलेल्या आहेत, अनेकांच्या घरी मंगल कार्य होणार, फक्त त्या पिकावर त्यांचा जीवन अवलंबून आहे. अशा लोकांच्या अश्रू पुसण्याचं काम या तमाम महाराष्ट्र सरकारनं, जनतेनं केलं पाहिजे. ते सोडून तुम्ही जाती जातीमध्ये क्लेश निर्माण करून, आत्महत्यांचं मॅरेथॉन निर्माण करून कुठेतरी जाती जातीत क्लेश निर्माण करायचा. आणि मित्रांनो, आता तर आमच्या जरांगे पाटलांना दिल्लीचे वेध लागलेले. आता ते राज्याचे तर नेते झालेत, आता त्यांना देशाचे नेते व्हायचे. माणसाची स्वप्न मोठी असतात मित्रांनो. अगोदर त्यांनी सांगितलं की फक्त मला मराठवाड्यातल्या लोकांना कुणबी पाहिजे. मराठवाड्याहून ते आले आता महाराष्ट्रावर, आता ते म्हणतात मला दिल्लीतलं बोलवणं आहे. मग मला एक सांगा, विचार करा मित्रांनो, जर हे जातीयतेचं विष असंच पेरत राहिलं तर आपण काय म्हणतो, आपला देश जातीवाद मुक्त करा, बरोबर आहे का नाही? सर्व जाती समान, शाहू फुले आंबेडकरांचा देश, ह्याची बोलण्यातली राजकीय नेत्यांची भाषणातली भाषा आहे आणि ऍक्च्युअल वागण्यातली जी भाषा आहे याच्यात तफावत आहे. म्हणून एके दिवशी मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये सांगावं लागलं की आमदार माजलेत. मित्रांनो, ही गोष्ट फार महत्वाची आहे. त्यामुळं प्रत्येक आमदारानं बोलताना आपला संयम नाही सुटू दिला पाहिजे. प्रत्येक समाजाच्या राजकीय नेत्यांनी आपला संयम नाही सोडला पाहिजे. मित्रांनो, संयम कोणाकडून शिकावं तर लक्षात घ्या, अजितदादा त्यात काही देवेंद्रजी फडणवीस आहेत, शिंदे साहेब आहेत, या लोकांनी संयम पाळला म्हणून ते आज त्या पदावर आहे. त्यांनी संयम नाही सोडला म्हणून प्रत्येक आमदारांना आता यापुढे मुख्यमंत्र्यांनी माजलेत म्हणायची पाळी न येण्यासाठी त्यांनी तेवढा संयम बाळगला पाहिजे. अजितदादांनी तर काल तंबीच दिली आहे की पक्षाचं काम एक दोन दिवस, तीन दिवस मतदारसंघात, दोन दिवस मुंबईत, हे असं ज्याला करणं होत त्यांनीच मंत्रिपदावर राहायचं, त्यांनी मंत्रिपदाच्या खुर्च्या खाली करून टाकायच्या. मित्रांनो, हे या पद्धतीनं जर खऱ्याच अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी कामं केली तर महाराष्ट्राचा चित्र बदलायला काही वेळ लागणार नाही. मित्रांनो, फक्त या ठिकाणी गरज आहे की आमदार ज्या पद्धतीने एकमेकावर तोंडसुख घेत आहेत ते तोंडसुख टाळलं पाहिजे. मित्रांनो, आता शेवटी कसं आहे माहिती का, सत्ता संपत्ती आणि याचा आलेला माज आणि मस्ती, सत्ता सत्ता संपत्ती माज मस्ती, मित्रांनो याला कुठेतरी दूर ठेवून खरंच जनसामान्यामध्ये मिसळून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, आज शेतकरी परेशान आहे, या शेतकऱ्यांच्या अश्रू पुसण्याचं काम या आमदारांनी करावं. माजल्याची भाषा न करता जातीवादाचं विष पेरून या महाराष्ट्रातलं वातावरण दूषित करण्याचं काम कोणत्याही आमदारानं करू नये, असंच तुम्हाला का वाटतं का? मित्रांनो, तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहतोय, जरूर कमेंट्स लिहा. मित्रांनो, आजचा भोंगा थोडा स्पष्ट होता, पण आमदार साहेब, मी सर्व आमदारांची माफी मागून मी तुम्हाला एवढं बोलतो की आमदारांनो तुम्ही सुधरा, पुन्हा मुख्यमंत्र्यांना म्हणायची पाळी नाही आली पाहिजे, आमदार माजलेत. भेटूया उद्या नवीन विषयासह सकाळचा भोंगा. धन्यवाद. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.